मंगळागौरी व्रत. मंगळागौरी व्रत श्रावण महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी केलं जातं. हे व्रत विवाह झालेल्या स्त्रिया पतीच्या आयुष्यवृद्धीसाठी ठेवतात. विवाहाच्या पहिली 5 वर्षे हे व्रत करावे. मंगळागौर हा देवी गौरीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि वैवाहिक जीवनाच्या दीर्घायुष्य व समृद्धीसाठी करण्यात येणारी देवी गौरीची पूजा होय. धार्मिक महत्त्वाशिवाय मंगळागौरीची पूजा ही बहिणीपण व सामुदायिक आनंदाचा उत्सव आहे. पती पत्नीमधील प्रेम दृढ व्हावे आणि आदर्श म्हणून शिवपार्वतीकडे पाहिले जाते. नवविवाहित व सौभाग्यवती स्त्रियांना बोलावून हा सण साजरा करण्यात येतो. तसेच पूजा झाल्यानंतर रात्री जागरण करण्यात येते. श्रावणात येणारी मंगळागौर म्हणजे गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करून देवी पार्वतीची पूजा करतात. यासाठी सकाळी स्नान करून पूजा करण्यात येते. त्यात मंगळागौर म्हणजे देवी पार्वतीची धातूची मूर्ती किंवा अन्नपूर्णा या पार्वतीच्या रूपाची मूर्ती मांडण्यात येते. शेजारी महादेवाची पिंडही ठेवतात. नंतर मंगळागौरीची षोडशोपचारे पूजा करतात. मग आरती करून प्रसाद वाटला जातो. त्यानंतर पूजेसाठी आलेल्या सवाष्णींचे भोजन होते. श्री शिव आणि पार्वती हे आदर्श गृहस्थाश्रमाचे उदाहरण मानले जातात. पत्रीपूजा. या पूजेसाठी वेगवेगळ्या झाडाची पाने व फुले वापरली जातात. ही झाडे औषधीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची असून आयुर्वेदात यांना अतिशय महत्त्व देण्यात आलेले आहे. अर्जुन सादडा, आघाडा, कन्हेर, चमेली, जाई, डाळिंब, डोरली, तुळस, दुर्वा, धोत्रा, बेल, बोर, मका, मोगरा, रुई, विष्णुक्रांता, शमी, शेवंती वगैरे झाडांची पाने या पूजेसाठी वापरण्यात येतात. पूजा करताना 16 प्रकारच्या पत्री देवीला अर्पण केल्या जातात. मंगळागौरीच्या वेळी खेळण्यात येणारे खेळ. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळण्याचा प्रघात आहे. खेळामध्ये परंपरागत चालत आलेली गाणीही म्हणतात. लाट्याबाई लाट्या, सारंगी लाट्या, आटोडं केलं गटोडं केलं आदी गाणे म्हणण्यात येतात. नऊवारी लुगडे नेसून व नाकात नथ, पारंपरिक दागिने घालून हे व्रत करण्यात येते. वटवाघूळ फुगडी, बसफुगडी, तवा फुगडी, भिंगरी फुगडी, काकडी फुगडी, आगोटा पागोटा, साळुंकी गाठोडे, लाटाबाई लाटा, घोडा हाट, करवंटी झिम्मा, टिपऱ्या, गोफ, सासूसून भांडण, आडवळ घुम पडवळ घुम, सवतीचे भांडण, दिंड इत्यादी असे साधारणतः 110 प्रकारचे खेळ खेळले जातात. यात सुमारे 21 प्रकारच्या फुगड्या, 6 प्रकार आगोटा पागोट्याचे असतात. या सर्व खेळ प्रकारामुळे शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम होतो. हा खेळ खेळण्याचा मुख्य उपयोग सांगता येईल. पूर्वीच्या काळी केवळ घरातील कामे करून या महिलांना या खेळातून आनंदही मिळे. हे खेळ खेळताना महिला त्या जोडीने गाणीही म्हणतात. मंगळागौर हे व्रत कष्टाचे व दमणुकीचे नसून चापल्य देणारे, चैतन्य देणारे व सामूहिक जीवनाचा आनंद देणारे आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.